लग्नाची ऑर्डर असेल तर तुतारी पिपाणी वाजवण्यासाठी आमच्याकडे गायक मंडळी आहेत.
रे मोरा बाबल्याच्या वनात नाच रे.
काला काला कापूस पिंजरा रे, ढगांशी मला गुंजला. आता तुझी पाळी मी देतो टाळी, फुलव किरण्या पिसारा.
किरण्या पिसारा फुलव.
खाली येताना घाण टाकतं रे. हे खरंच की होय की नाही?
माना पाहिजे तो मानली.
बरोबर ओळखलं बाबा, तू मनातला ओळखलं.
हे ओरड ना आऊ खायचो माकडीला यो. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. आज आपण गडावरती चाललोय. माझ्यासोबत आहे मंदार, सिद्धू आणि किरण. तर आज आम्ही कलावती दुर्गाला चाललोय. म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पोचलोय, पायथ्याशी आहे. खाली आम्ही नाश्ता वगैरे केलाय आणि आता वरती चढायला चालू केलाय गड. किती वाजले? अं, साडेसहा वाजलेत. बघूया अजून आता आम्हाला किती वेळ लागतो गड चढायला. तर चला एन्जॉय करा तुम्ही पण हा व्हिडिओ पुढे. तर फायनली आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे. आत्तापासूनच थोडं थोडं दमायला होतंय. <laughs> कोणाला धापा भरल्या सांगा, खरं सांगा.
नाही बाबा.
कारभारी दमन.
हो द्या दमान. चला गडावरती अजून कुठे? तर मित्रांनो पुढे आपल्याला गड दिसतोय, दाखवतो तुम्हाला, थांबा.
उद्या काय म्हणतो तर बाकी सांग काहीतरी बरे.
गडाची वाट आहे आणि <clears throat> पुढे तुम्हाला गड दिसेल बघा. तो बघा मित्रांनो. काय रुपयात भिजले? रुपया आला नाही आज.
ये देख प्रदीप का फोटो कैसा आया है.
मस्त आला.
अप्सरा आली. चला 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 चला.
प्रबळगड आहे सर.
काय? प्रबळगड, प्रबळगड आणि कलावंती दुर्ग.
उसको थोड़ा पोस्ट करूंगा.
झाला फुलांचा वास घेऊन
निळू फुलेंचा आम्ही वंशा चालवणार आहे.
वंश चालवणारे निळू फुलेचा. दम लागतोय थोडा थोडा, पण हार नाही मानायची आपल्याला. चला पटापट, चला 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 चला, भागो भागो. मोटिवेशनल सॉन्ग ऐकायचे का आता? जेव्हा धापा भरतील ना तेव्हा मोटिवेशनल सॉन्ग ऐकून काही फायदा नाही. दोन मिनटं बसून श्वास घेणं गरजेचं होतं तेव्हा.
ए हा याच्यावर बस झोपाळ्यावर आणि गाणं लाव या झोपाळ्यावर.
हा हा हे जा झोपड्यावर बस,
पडत
नाही पडायचं जा.
भारी अरे.
इथेच राहतो,
हा तिथे
इथेच राहतो. चल आम्ही जाऊन येतो मग. आम्ही येतो तोपर्यंत इथेच थांब.
हा बघा कलावंती दुर्ग, इकडून कलावती दुर्गचा मार्ग चालू झाला.
अरे जॅकेटचा वजन वाटायला लागलं मला.
चला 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 पटापट.
नवीन ब्लॉगर आला रे किरण.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही कलावंतींचा अर्धा पॅच पूर्ण केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा तिथून आपल्याला आता टफ पोझिशन आहे, पोर्शन आहे, तो आपण इथून चालू करणार आहोत. तर पंगडी मंदार मोडक यांचा तर पूर्ण दम निघाला आहे, त्यांच्याबरोबर हे सिद्धार्थ खांदारे आणि हे आमचे प्रदीप व्लॉग्सचे ओनर प्रदीप जाधव.
तर मित्रांनो अर्ध्या रस्त्यात आम्ही पोहोचलेलो आहे. थोडा ब्रेक घेतलाय, पाणी पिलंय वगैरे, म्हणजे चालू आहे पिणे. झालं का रे पिऊन? मला पण थोडस खोल ना. दम लागतो थोडा थोडा, मध्ये मध्ये एक एक घोट पाणी प्यायचं. हम्म. मित्रांनो इकडे पाणी आहे. कुठे इकडं
दूर काढले ना कोणीतरी,
कुठे इकडं?
मी दूर काढलं ना खेकडा तुम्ही.
ओ मेलेला आहे काय? तर मित्रांनो हे बघा पाणी जिरपतंय, फ्रेश वॉटर आहे, पिऊ शकता तुम्ही.
अरे सिरप सिरप त्याला सिरप त्याला बोलतात. हा
हा वास तर येत नाही पण फील घ्यायचं आहे.
येईल येईल, वास येतोय. पणी का करायचा निजा पणी का निजा
हे बघा मित्रांनो, हे पाणी थेंब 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 कातळातलं पाणी येते खाली दगडातून. हे बघा, मे बी वरती झरा असेल ना रे. हे बघ कोणीतरी पाणी भरण्यासाठी लावलंय. प्यायचं कोणाला पाणी?
तर मंडळी आम्ही आता जो कलावंतीन दुर्गाचा जिथून तो पॅच चालू होतो, जे शिड्या शिड्या बारके बारके छोट्या छोट्या, तर तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत.
काय काय इथून तो वरतून बोल चल.
आणि प्रदीप ब्लॉगचे ओनर इथे जरा
फोटो काढण्यात बिझी आहे.
फोटो काढण्यात बिझी आहेत आणि जरा थकलेले आहेत, त्यामुळे ते इथेच पायथ्याशीच बसणार आहेत.
नाही थकले दमले, आता चला,
तर आम्ही वरती जाऊन बघून येतो काय कंडिशन आहे ती.
आता मूड रिफ्रेश झालेला आहे.
प्रदीपला आता रिफ्रेश करून टाकतो.
काय नाही, चला वरती जाऊया. तर इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, चला तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो अजून एक तास लागेल. मध्ये मध्ये दुकान आहेत, तिकडे तुम्ही लिंबू पाणी वगैरे काय ना काय नाश्ता करू शकतात. दाखवतो तुम्हाला बघा. हे सोडून गेले मला, पण मला सोडून गेले ही लोक. चला चला, मला एकट्याला सोडून आले ना. हाय ग, हा बसूया थोडा, दमलोय. हे त्याला रस्ता विचार कलावंतीचा कुठे आहे? कलावंतीचा रस्ता कुठे आहे? हा भारी वाटतोय. पुढे रस्ता, चला. तर मित्रांनो हे डोंगराच्या वरती एक गाव आहे, जल जीवन मिशन हर घर जल. हू. गावाचे नाव प्राची प्रबळ, पनवेल, जिल्हा रायगड, तालुका पनवेल आहे, राज्य महाराष्ट्र. हे बघा प्रबळगड आणि खाली कलावंती दुर्ग जाण्याचा मार्ग इकडून. हे गाव आहे वरतीच. चला.
तर नमस्कार मित्रांनो, हा एक छोटासा पॅच मध्येच प्रदीप एकदम डाऊन होऊन पडलाय. त्याच्या बाजूला हा
नाही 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 डाऊन नाही झालंय, दमलोय फक्त,
मंदार, त्याची तर पूर्ण बॅटरीच लो झाली आहे,
घामाघूम झालाय तो.
त्याला थोडक्यात पाणी पाजावं लागलं.
चल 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 चल, हा फायनल स्पॉट आहे ना, खडी चढाई. चला चला.
पोलीस भरतीला गेलो होतो ते असा होता.
आता मला कोण घेणार? ए थांब, चला आम्ही असंच येतो थोडा स्ट्रगल करत.
वाव.
चला चला चला.
मित्रांनो स्वर्ग स्वर्ग म्हणतात स्वर्ग.
खाली गेल्यावरती कळेल स्वर्ग आहे का नरक आहे.
संग संगत लगीन करायचं मी आता खायचं.
लईच घाई केली काय काय टकटक वाजवते.
खयच्या फळात दिलंय रे?
मोठ्या मोठ्या पायऱ्या तिकडे. कलावंती दुर्ग. हे थांबा रे, पटापट जाऊ नका, एकत्र चला. हो फायनली मित्रांनो, हा आहे आहे अजून माहिती आहे. फायनली आम्ही वरती पोहोचलेलो आहे. हा लास्ट पॅच आहे, तुम्हाला दाखवतो.
तुमच्यासाठी ते आता
नाही बाजूच आहे. इकडून वरती चढायचे तीस तीस रुपये घेतात पर पर्सन. वरती चढायचं. मंदार जायचं नाही? सिद्ध्या सिद्ध्या इकडे बघ, बघू बघू विचारतोय तुला.
I will try.
Try करूया बोलतोय.
चलो
आता एवढं आलोय तर जाऊन बघूया. चला चल सिद्ध्या, कमॉन. काय do it.
वा वा बेटा वा.
बढिया. सिद्ध्या इकडे बघ. सिद्ध्या.
उडी मार, उडी मी पकडितो. आता वय तू, आता वय तू माझ्या. इमॅजिन.
व्हिडिओ कर ना. चल चल. फायनली मित्रांनो मी वरती पोहोचलोय. किरण आणि बाकीचे मित्र फोटो काढतायत, महाराजांचे फोटो काढतायत हे बघा. किरण, आता वरती चढलोय आम्ही आणि आता उतरायची तयारी चालू आहे आमची. आता
सुरूच चालली आहे, कोण आधी उतरणार?
कोण आधी उतरणार आहे याची चर्चा चालू आहे. कोण उतरणार आहे आधी?
किरण, किरण भाई पहिला.
किरण पहिला, दुसरा कोण? दुसरा सिद्ध्या.
बीच में मैं, लास्ट में तू.
ठीक आहे, लास्टला मी जाईल. सगळ्यांचे व्हिडिओ काढू आणि मग लास्टला मी. माझा कोण काढणार आहे? किरण बाय.
जय भवानी,
जय शिवाजी. किरण ओम भट स्वाहा.
चल जाऊ. ए भाई थांबव.
सेकंड सिद्ध्या.
तिथं जाऊ.
जा.
चल चालू कर, जाऊ.
जा जा जा, ओम भट स्वाहा. अरे जा, घाबरू नको. पडला तर टप्पा खाऊन वरती वरती येशील. इकडे बघ जरा.
ते पहिले पहिले नसायचं, कारण इथं ते असं नाही नाही, असा दगड होता तेव्हा चढता येत होता. तो पडला पावसात.
पन्नास काढ ना, दहा देईल ना तो. पन्नास काढ, दहा देईल. इथून जाऊया.
कुठून जायचं?
इथून.
नाही, आपण जाऊ इकडनं जाऊ.
हट हट.
ट्राय करून इकडनं येताना इकडनं वाटलं सर.
हा.
तर झाला आमचा हा ट्रॅक इकडे कंप्लीट. आता परतीचा प्रवास. चला चला चला, परतीचा प्रवास चालू झाला आमचा आता. आता मित्रांनो वेळ नाही लागणार खाली उतरायला. चढताना थोडस <clears throat> चढाई कठीण होती बस. चला रे पुढे चला. चला चला लवकर, जवळ आलाय मित्रा, थांबू नको. चल चल चल.
थांबायचं नाही गडात, थांबायचं नाही.
दे धक्का.
एक दोन तीन दे धक्का.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरी तुला
बस पंधरा मिनिट राहिले.
शुभ्या ती काठी काढ.
ए यारे
मी तिकडे जातो, तू ये मला खाली पकडायला. खाली येताना घाण टाकतं रे. हे खरंच की होय की नाही?
माना पाहिजे तो मानली.
तू मनातला ओळखलं. आमच्याकडे वाटते.
चढताना काय वाटत नाही.
चढताना कसं हाताला सपोर्ट भेटतो ना चढायला.
मी तर म्हणालो
तुला देऊ सपोर्ट. आमच्यामध्ये किरण्याला, सॉरी मंदारला सपोर्ट पाहिजे.
मंदाबाई शिकलेली हो.
नव्हती रे.
पालघरच्या वेळेस ना बसून
परभणीच्या नाक्यापर्यंत.
संगतीनं माझ्या
येशील काय मंदा?
आलो.
तर फायनली मित्रांनो आम्ही उतरतोय, अजून पण अर्ध्या रस्त्यात पोचलेलो आहे. थोडस जंगल ट्रॅक चालू आहे आमचा, जंगल सफारी टाईप. अजून एक पंधरा वीस मिनिटं लागतील आम्हाला खाली जायला. किरण एक गाणं बोल रे जरा, खयचं बी गाणं बोल बोल.
म्हणतो नाच रे मोरा बाबल्याच्या वनात नाच रे मोरा.
नाच रे मोरा म्हण. काला काला कापूस पिंजरा रे, ढगांशी वाला गुंजला. आता तुझी पाळी मी देतो टाळी, फुलव किरण्या पिसारा.
किरण्या पिसारा फुलाव.
नाच रे मोरा. काय क्या बोल रहा है?
चालू कर.
पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये.
पाच का दस, पाच का दस, पाच का दस. चला ट्रेन आली, ट्रेन आली. लग्नाची ऑर्डर असेल तर तुतारी पिपाणी वाजवण्यासाठी आमच्याकडे गायक मंडळी आहेत. लग्नाची ऑर्डर असेल, पिपाणी वाजवणारी मंडळी पाहिजे असतील ना तर आमच्याकडे आहेत मंडळी. खाली आम्ही गावामध्ये आलेलो आहे, ही गावातली घर आहेत, तिथूनच चाललोय आता. बस आता आम्ही एक दहा मिनिटात खाली म्हणजे गाडीच्या इथे पोचू. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालोय. गड वगैरे उतरलो, आम्हाला खूप मजा आली. तर सिद्धेला आपण त्याचा एक्सपिरियन्स विचारूया कसा वाटला त्याला.
बऱ्याच दिवसांनी ट्रॅक केला त्यामुळे मस्त वाटलं, मजा आली.
किरण
ऑर्गनाईज मीच केला होता,
ऑर्गनाईज त्यांनीच केलं होतं.
Full enjoy, full enjoy,
त्यामुळे मला तर मजा झाली.
Mandar Full enjoy.
full enjoy. Yes.
तर मित्रांनो आम्हाला खूप मजा आली ट्रॅक करायला कलावंती दुर्ग. तर आता थोडं दमलोय वगैरे, पुढे आता एवढी ताकद उरली नाहीये, जेवणार आहे आणि घरी जाणार आहे. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.